थांबा सर.
अमोल.
तुम्हाला किती 2 मिनिटात पाहिजे?
हा, 2-3 मिनिटात सर, एक मिनिट थांबा.
अमोल, मोबाईल मागे घे.
एक मिनिट सर.
सर, इथं वर बघायला लागेल तिकडे.
एवढे दिवस नाही लावली ना, आज तुला लगेच.
ठीक आहे, चला.
हो ना.
सर, बोला सर.
हा सर, सुरू सुरू हा.
रोल आहे.
15 ऑगस्ट 2022ला आपल्याला स्वातंत्र्य म्हणून 75 वर्ष होत आहेत.
हॅलो. बोलतोय बोलतोय.
या 75 वर्षापैकी जर का निवडक 10 अतिमहत्वाचे सुप्रीम कोर्टाचे निर्णय काढायला जर का मला कोणी सांगितलं तर त्याच्यामधला हा एक निर्णय आता जो येईल याच्यानंतर तो असणार आहे. जसं केशवानंद भारती खटल्यामध्ये बेसिक स्ट्रक्चरला कॉन्स्टिट्यूशनच्या हात लावता येणार नाही असं सांगण्यात आलं, किंवा ADM जबलपूरमध्ये आणीबाणीमध्ये मूलभूत अधिकार जो जगण्याचा आहे तोही काढून घेता येईल, अर्थात त्याच्यात बदल करण्यात आला 44व्या घटना दुरुस्तीने. बोमई केसमध्ये बहुमत जे आहे ते विधानसभेच्या फ्लोअरवरच टेस्ट करावं लागेल हे सांगण्यात आलं आणि इंदिरा साहनी केसमध्ये 50% वर रिझर्वेशन देता येणार नाही हे सांगण्यात आलं. त्याचप्रमाणे हा जो खटला आहे त्याच्यामध्ये भारतीय लोकशाहीचे दोन अत्यंत महत्वाचे मुद्दे आहेत ज्याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. एक मुद्दा आहे तो संघराज्याचा. संघराज्य हा बेसिक स्ट्रक्चरचा भाग आहे आणि या संघराज्यामध्ये गव्हर्नरचा रोल हा फार महत्वाचा असतो आणि आज असं दिसतंय की गव्हर्नर हा केंद्र सरकारच्या वतीने एजंट असल्यासारखे वागतायत. म्हणून सुप्रीम कोर्टाने त्यांना पूर्वीच सांगितलं होतं की तुम्ही त्या राज्याचे कॉन्स्टिट्युशनल हेड आहात आणि कॉन्स्टिट्यूशन प्रमाणे तुम्हाला निर्णय घ्यायला पाहिजे. तेव्हा गव्हर्नरची भूमिका इथे ठरवावी लागणार आहे. आणि त्याचप्रमाणे 10वं शेड्यूल जे आहे, जो पुन्हा लोकशाही हा बेसिक स्ट्रक्चरचा भाग आहे आणि लोकशाहीमध्ये निवडणुका is the heart of it आणि त्यामुळे हे जे पक्षांतर होत आहे त्यामुळे लोकशाहीला फार मोठा धोका निर्माण होतोय. त्यामुळे या निर्णयामध्ये एक पहिली गोष्ट अशी की याच्यासाठी ही जी केस आहे ती घटनापीठाकडे सोपवणं योग्य ठरेल असं मला वाटतं. सोमवारी तो निर्णय ते घेणार आहेत आणि तसा जर का त्यांनी घेतला तर राज्यपालांची भूमिका काय एक, आणि पक्षांतरबंदी कायद्याचा अर्थ एक्झॅक्ट काय दोन, या दोन गोष्टी त्यांना कायमच्या ठरवाव्या लागतील. आणि सुप्रीम कोर्टाने एकदा निर्णय घेतला की 141 कलमाखाली तो सर्व न्यायालयांवर बंधनकारक असतो. कारण शेवट एक लक्षात ठेवा की भारतामध्ये आता 28 राज्य आहेत, प्रत्येक राज्यात गव्हर्नर आहे, प्रत्येक राज्यात लोकशाही आहे, प्रत्येक राज्यात पक्षांतर होत आहे. त्यामुळे हा संपूर्ण भारताला प्रभावित करणारा राजकीय निर्णय होणार आहे. त्यामुळे याचं महत्व फार मोठं आहे.
सर, आजच्या सुनावणीमध्ये दोन्ही पक्षांकडून सांगण्यात आलं की ही सुनावणी आहे ती घटनापीठाकडे देऊ नये, तुम्हीच हा सगळा काही निर्णय आहे तो.
नाही, आता हे सगळेच वकील, कपिल सिब्बल काय किंवा हरीश साळवे काय, दातार साहेब काय, हे सगळे मोठे वकील आहेत.
आता कॉमन माईक कॉमन माईक.
त्यामुळे वकिलांमध्ये मतभेद होऊ शकतात. आता हरीश साळवे आणि मनु सिंघवी यांचे एकमत नाहीये. त्यामुळे तसं माझं मत स्वतःचं असं आहे की हे घटनापीठाकडे द्यायला पाहिजे. त्यांचं मत वेगळं असू शकतं.
निवडणूक आयोगाची देखील एंट्री आज पाहायला मिळाली होती अरविंद.
निवडणूक आयोग हे एक लक्षात ठेवा की निवडणूक आयोग हे सुद्धा 324 कलमाखाली घटनेचा भाग आहे. इतर देशांमध्ये ही पोझिशन नाहीये, भारतात ही पोझिशन आहे. खरं तर ते मूलभूत अधिकारातच निवडणूक टाकणार होते आंबेडकर, परंतु त्यांनी तसं न करता मूलभूत अधिकारांच्या ऐवजी 324 कलमाखाली एक स्वतंत्र निवडणूक आयोग स्थापन केलेला आहे आणि त्यामुळे त्याच्या अधिकारामध्ये सुप्रीम कोर्टाला हस्तक्षेप करता येत नाही. त्यामुळे आता हा पक्ष शिवसेना कोणाची वगैरे हे जे आहे ते निवडणूक आयोगाकडे जाऊ शकतं. अर्थात त्याच्यात काही मेलाफायडिस असेल, चुकीचं असेल तर शेवट पुन्हा सुप्रीम कोर्टाकडे जाता येतच. कुठल्याही ठिकाणून कुठल्याही निर्णयापासून सुप्रीम कोर्टाकडे जाता येतं, कारण Supreme Court is the final interpreter of the Indian Constitution.
Sir, English मध्ये.
आता त्यांनी असं म्हटलं की चिन्हाचा जो काही निर्णय आहे तो घेऊ नका, निवडणूक आयोगाला असं सुप्रीम कोर्टाने सांगितलं. म्हणजे तोपर्यंत शिंदे गटाने जी काही मागणी केलेली होती ती पूर्ण होऊ शकते.
नाही, हाही निर्णय माझ्या मते अगदी बरोबर आहे की चिन्ह हे शेवट भारतात बऱ्याच लोकांना लिहिता वाचता येत नसल्यामुळे मतदानाला जेव्हा जातात तेव्हा चिन्हावरच ते मतदान करतात. तेव्हा हे चिन्ह आता कोणाला त्याच्यावर निर्णय घेऊ नका असं सुप्रीम कोर्टाने सांगितलंय, कारण शेवट शिवसेना कोणाची हे अजून ठरलेलं नाहीये. मी मागच्या वेळी आपल्याला सांगितलं तसं की ओरिजिनल पॉलिटिकल पार्टी वेगळी आणि लेजिस्लेटिव्ह पार्टी वेगळी. आत्ता मला जे चित्र दिसतंय त्याप्रमाणे ओरिजिनल पॉलिटिकल पार्टीवर उद्धव ठाकरेंचं वर्चस्व आहे आणि लेजिस्लेटिव्ह पार्टीवर एकनाथ शिंदेचं वर्चस्व आहे, असं ते दोन वेगळं झालेलं आहे. माझं स्वतःचं मत असं आहे की पक्ष कोणाचा तर ओरिजिनल पॉलिटिकल पार्टीवर ज्याचा हक्क आहे त्याचा तो पक्ष होतो. त्यामुळे हे सगळंच आता ठरवावं लागेल. बघूया आपण सुप्रीम कोर्ट काय ठरवतं.
Same thing in English. तुम्ही जे बोलले तेव्हा सुरुवातीला 2 मिनिटं.
See, the point is that this case is one of the most important cases in independent India. Just like Keshavananda Bharati case, where it was decided that basic structure of the Indian Constitution cannot be changed by Parliament, or Bommai case that the majority must be tested on the floor of the legislature, or Indira Sawhney case that reservation cannot exceed 50%. Now, similarly, you will find in this case, there are two extremely important constitutional issues involved. One is the federal system in India and the other is democracy. Now, federal system is involved because Governor's role is in question. The governor is supposed to be the head of the state, not the employee of the central government. And many decisions of the governor, especially of Maharashtra, they seem to be exceeding his limit, Lakshman Resha. And therefore, that is to be examined by the Supreme Court. And similarly, 10th schedule, that is anti-defection law, that is also to be re-examined by the Supreme Court. So I say that this is one of the most important cases now on, and therefore it should be referred to the Constitution bench. That is my own personal opinion, though, as you say that advocates arguing before the Supreme Court, now they are saying it's not necessary. Personally, I think that it should be referred to the Constitution bench.
Okay.